नमस्कार मित्रांनो, महायुतीला बहुमत मिळून आज 12 दिवस उलटले होते आणि या 12 दिवसामध्ये रुसवे फुगवे नाना अडथळे अशी ही अडथळ्याची शर्यत पार करत आज उद्या देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार अशी घोषणा झाली आणि या राजकीय नेत्यांबरोबरच या महाराष्ट्रातील जनतेचा सुद्धा जीव भांड्यात पडला असेल, कारण आता सरकारकडनं त्यांना दिलेली आश्वासनं आणि चालू असलेल्या कल्याणकारी योजना यांच्या संदर्भामध्ये ते आशा लावून सरकारकडे बसलेले आहेत, डोळे लावून सरकारकडे बसलेले आहेत. मित्रांनो, आता सरकार स्थापन झालंय, पण सरकार स्थापन झालेलं आहे, परंतु आता यापुढे सरकारला सरकारी पातळीवर कोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागणार आहे, सामाजिक पातळीवर सरकारला कशा पद्धतीची आव्हानं समोर येऊन उभी ठाकलेली आहेत सरकारच्या समोर, म्हणजे सामाजिक आणि सरकारी पातळीवरची ही आव्हानं कोणती असतील याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, सरकार उद्या स्थापन होत आहे. देवेंद्र फडणवीस यांची आज विधिमंडळ गटनेता म्हणून निवड करण्यात आली आहे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी राज्यपालाकडे जाऊन सरकार स्थापनेचा दावा केला आहे आणि आता उद्या सरकार, महाराष्ट्रातलं सरकार 12 दिवसाच्या अडथळ्यानंतर अस्तित्वात येत आहे. मग आता या सरकारसमोर सरकारी पातळीवर नेमकी कोणती आव्हानं असणार आहेत? तर सरकारी पातळीवर सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण असणार आहे की निवडणुका जिंकण्यासाठी पूर्वी तो ब्लॅक मनी वापरला जायचा, खिशातला पैसा वापरला जायचा, मग तो पैशाचा चंगळवाद असायचा, त्याला कुठेतरी त्याच्यामध्ये व्यक्तिगत राजकीय नेत्यांचा खर्च म्हणजे सत्ताधारी पक्षांचा निवडणुका लढवण्याचा खर्च जो भागवला गेला या निवडणुकीमध्ये तो सरकारी तिजोरीमधूनच गेलाय. कारण लाडकी बहीण योजना आता जी आली आहे ती सरकारी तिजोरीमधूनच गेली आहे ना, आणि त्याच्याच बदल्यामध्ये सरकार हे सत्तेमध्ये परत आलेलं आहे. म्हणजे लाडक्या बहीण या योजनेला एकट्या ती जी एकटीची योजना आहे तिला 60 ते 61 हजार कोटी रुपये लागणार आहेत. शेतकऱ्यांची जी सोलार पंपाची योजना आहे त्यालाही 27,000 कोटीच्या पुढे रक्कम लागणार आहे. शेतकऱ्यांची जी काही वीज बिल माफी आहे तिला रक्कम लागणार आहे. तरुणांना जे काही आपण इंटर्नशिप दिली आहे त्याला पैसे लागणार आहेत. आणखी अन्नपूर्णा महिलांसाठी 3 सिलेंडर दिलेत त्यांना पैसे लागणार आहेत. म्हणजे हे असे सर्व योजना, कल्याणकारी योजना ज्या की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किंवा निवडणुकीला सामोरं जाताना या सरकारी पैशानं लोकांची मतदानं घेण्याची ज्या नवीन योजना, नवीन नवीन गोष्टी आल्या, त्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आता सरकारला 1 लाख कोटी रुपये अतिरिक्त लागणार आहेत. आणि तिजोरी जर म्हणाल तर आत्ता या घडीला वार्षिक जो तोटा आहे, घाटा आहे सरकारचा, जो उत्पन्न आणि खर्च यामध्ये 20,000 कोटीच्या वरचा घाटा आहे आज. आणि 2019ला जे कर्ज होतं ते 4-4.5 लाख कोटीच्या पुढचं होतं, ते आता 6 लाख कोटीच्या पुढे गेलंय. म्हणजे या 2019 तर हे 2024 या 5 वर्षामध्ये 66% या कर्जामध्ये वाढ झालेली आहे. मग आता यापुढे या योजनांना कात्री लागणार आहे का? शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं म्हणजे कर्जमाफी शेतकऱ्यांची खरोखर होणार आहे का? ज्या योजना सरकार आत्ता सत्तेवर येण्यापूर्वी उचलली जीभ लावली टाळ्याला अशा पद्धतीने निवडणुकीची भाषणं अगदी ज्या पद्धतीने केली, आता त्या लोकांना, या मतदारांना जे सरकारनं शब्द दिले आहेत ते पाळले जाणार आहेत का? ही आव्हानं सरकारी पातळीवर असतील, पण सामाजिक पातळीवर सुद्धा आता मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि देवेंद्र फडणवीस हा यांचा उपमुख्यमंत्री होते. देवेंद्र फडणवीस मागल्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असताना गृहमंत्री होते असल्यामुळे त्यांच्यावर सर्वात मोठा राग, सर्वात मोठा खलनायक मराठा समाजाचा म्हणून कुणाला रंगवलं होतं तर ते चित्र होतं देवेंद्र फडणवीस यांचं होतं. कदाचित यामध्ये सत्यताही असेल, परंतु आता ते पुन्हा मुख्यमंत्री म्हणून येत आहेत आणि जो मराठा आरक्षण आंदोलनाचा जो प्रश्न आहे, जो ॲज it is जशास तसा आहे. मग आता जो पहिला पार्ट झाला ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना जनरल डायर पासून तर आया बहिणीची डोकी फोडणारा नीच, कपटी, अतिशय म्हणजे मराठाचा सर्वात मोठा दुश्मन, शत्रू म्हणून सांगितले गेलेले देवेंद्र फडणवीस आता तर मुख्यमंत्री आहेत. म्हणजे मराठा आरक्षण हा पुन्हा नंतर हा जो काही आंदोलन होणार आहे ते आता आझाद मैदानावर होत आहे का अंतरवाली सराटीमध्ये? सरकार स्थापन झालं की पहिला मोठा सामाजिक आंदोलनाचा प्रश्न किंवा सामाजिक प्रश्न महाराष्ट्रामध्ये उभा राहणार आहे तो मराठा आरक्षणाचा असेल. हे आंदोलन संपलेलं आहे असं सरकारला सुद्धा माहिती असेल की आंदोलन संपलेलं नाहीये, याची चुणूक सरकारला कालच मनोज जरांगे पाटील यांच्या बोलण्यातून सरकारला याची नक्कीच जाणीव झाली असेल. मागच्या वेळी कसं तरी एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाचं आंदोलन शेवटपर्यंत चर्चा चालू ठेवून कधी गोडी गुलाबीनं, कधी कशा पद्धतीनं, कधी योजना देऊन, सुविधा देऊन अशा पद्धतीनं कार्यकाळ पूर्ण केला. परंतु यापुढचा 5 वर्षाचा कार्यकाळ कसा असेल याचं चित्र डोळ्यासमोर उभं करून पहा. धनगर आरक्षणाचा प्रश्न पहिल्याच 2019लाच म्हणजे 2014लाच पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत देणार होते. देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होते त्यावेळी. आज धनगर आरक्षणाचा प्रश्न ओबीसीचे नेते म्हणून आता ओबीसीचा आत्मा, दीनदलितांचा, दीन गरीब गोरगरिबांचा प्रमुख असा नेता म्हणजे ओबीसीचा प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं जात आहे. कारण ओबीसी समाजामध्ये राजकीय पक्षात असतील वेगवेगळ्या ओबीसी नेते म्हणून, परंतु सर्वात मोठा महाराष्ट्रातला ओबीसी समाज आनंदला कशासाठी, तर केवळ मराठ्यांचे जिरवणारा, मराठ्यांना खिंडीत पकडणारा, मराठ्यां बहुसंख्याकांच्या नांग्या ठेचून काढणारा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत असतील तर कुठंतरी ओबीसी समाजामध्ये एक आनंदाची एक सुप्त लाट त्यांच्यामध्ये आहे असं म्हणायला कुठेतरी वाव मिळतोय. त्याच्यामध्ये बोलता येतं की होय खरंच ओबीसी समाजाचा. आणि आता ते कोण पडळकर का कोण ते बोललेच ना की तुमचा बाप सन्मानानं परत येतोय. आता कोण कुणाचा बाप समाजामध्ये पुन्हा परत देवेंद्र फडणवीसांच्या अडचणी देवेंद्र फडणवीसांमुळे वाढणार नाहीत. तर ह्या अशा समाज विघातक वक्तव्य करणाऱ्या पडळकर असतील, राणा कंपनी असेल, राणे कंपनी असेल, हे दरेकर असतील, ही जी मंडळी आहेत या मंडळीमुळे यापुढे जर या पुढच्या 5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस अडचणीत आले सामाजिक दृष्टिकोनातून तर या त्यांच्या दरबारी जे काही चेले चपाटे, त्याला काय म्हणतो आपण, दरबारी भाट मंडळी सुद्धा म्हणता येईल यांना, या दरबारी भाट मंडळीमुळे देवेंद्र फडणवीस अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना सरकार चालवत असताना जशी सामाजिक आंदोलनाची धग लागणार आहे तशीच त्यांना सर्वात मोठी काळजी घ्यावी लागणार आहे त्यांच्या दरबारी भाटांची. म्हणजे धनगर आरक्षण असेल आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न आता त्यांना या 5 वर्षात तर नक्कीच सोडवावा लागेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा लागेल. आणि धनगर आरक्षणामुळं जो आदिवासी समाजांच्या आरक्षणाला, त्यांच्या हक्काला जो धक्का लागण्याची मानसिकता आदिवासी समाजामध्ये आहे, म्हणजे आता धनगर समाजामध्ये आणि आदिवासी समाजामध्ये देवेंद्र फडणवीस कसा सुवर्णमध्य काढतात, मराठा समाजामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये जो संघर्ष पेटलेला आहे सामाजिक पातळीवर त्याचा सुवर्णमध्य कसा काढतात. आता जे गेल्या 5 वर्ष म्हणजे मागच्या टर्ममध्ये एकनाथ शिंदेंनी जी भूमिका बजावली, वटवली, तशीच भूमिका अजित पवार वठू शकतील याबाबत शंका आहे. कारण सामाजिक आंदोलनं हाताळण्यामध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे त्यांचा हातखंडा होता तसा अजित पवारांचा नाही आहे. कदाचित एकनाथ शिंदेंचे आणि अमित शहा आणि मोदी यांचे जवळचे एक गोटातला एक आतला व्यक्ती म्हणून जास्त प्रेम कदाचित एकनाथ शिंदेवर असेल, परंतु देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचं जे ट्विनिंग आहे ना, त्या दोघांचं जे सख्य आहे ना, ते कुठंतरी एकनाथ शिंदेला या पुढच्या 5 वर्षामध्ये डाचणारं टोचणारं ठरू शकेल हे सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, ही सामाजिक पातळीवरची, सरकारी पातळीवरची, सरकारसमोरची आव्हानं एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस कसे पेलतील हे येणारा काळच सांगेल. आपल्याला हे विश्लेषण कसं वाटलं जरूर सांगा आणि परत एकदा जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.